मंडळी, राज्यात गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा मोठ्या प्रमाणात चर्चेत आलाय. बीडमध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणात तापल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर लोकांनी त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया दिल्या. परिणामी धनंजय मुंडेंना आपला राजीनामा सुद्धा द्यावा लागला आणि यानंतर अनेक पोलिसांवरती कारवाई करण्यात आली. काहींची बदली झाली तर काही पोलिसांचं थेट निलंबन झालं. अशातच आता beed police दलातील P S I Ranjit Kasale यांच्या निलंबनानंतर आता आणखी दोन पोलिसांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. आधी वरिष्ठांची परवानगी न घेता परस्पर आरोपीला गुजरातला घेऊन गेले. त्यानंतर तिथे गेल्यावर कोट्यवधी रुपयांची डील केल्याचा आरोप करत त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. सुरुवातीला जेव्हा ranjit kasle यांचं निलंबन करण्यात आलेलं होतं त्यावेळी या दोन अधिकाऱ्यांची नावं सुद्धा त्यामध्ये होती, मात्र त्यांची त्यावेळी चौकशी सुरू होती. आता या चौकशीमध्ये दोषी आढळल्यानं आता सायबर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक ranjit kasle यांच्यासोबतच गेलेले हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांना सुद्धा बुधवारी निलंबित करण्यात आले. या निलंबनाच्या कारवाईमुळे एकाच पोलीस ठाण्यातील तिघांना निलंबित करून पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी चुकीचं काम करणाऱ्यांना चांगलाच दणका दिलाय आणि ज्यामुळे ठाणेदार सुद्धा आता अडचणीत आलेत, तर इतरांवरती सुद्धा कारवाईची टांगती तलवार आहे. आता या प्रकरणात नेमकं काय काय घडलं होतं सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये बीड सायबर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याचा तपास पोलीस निरीक्षक देविदास गात यांच्याकडे होता. या गुन्ह्यामध्ये एका आरोपीला अटक केली, त्याची पोलीस कोठडी सुद्धा घेण्यात आलेली होती. पण याच पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक ranjit kasle, हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत या तिघांनी मिळून या आरोपीला परस्पर कोणाला काहीही न कळवता खाजगी वाहनानं गुजरातला नेलं. प्रोटोकॉल प्रमाणे त्यांनी पोलीस अधीक्षक navneet kanwat किंवा छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांच्यापैकी कोणाची तरी परवानगी घेणं गरजेचं असतं, पण त्यांनी तसं केलं नाही. गुजरातमध्ये त्या आरोपीला घेऊन जात कासले आणि त्यांच्यासोबतच्या अधिकाऱ्यांनी एका व्यक्तीकडे पैशांची मागणी केली. थोडक्यात एक कथित डील केली. त्याचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. पुढे या प्रकरणामध्ये पोलीस अधीक्षक कावंत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी चौकशी करून कासलेंना तडकाफडकी निलंबित केला. निलंबित केल्यानंतर ranjit kasle यांनी काही व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केले. यामध्ये त्यांनी अनेकांवरती आरोप केलेले आहेत. आता सुद्धा त्यांचे व्हिडिओ सुरूच आहेत. यामध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे की अपर पोलीस महासंचालक आणि त्यांच्या एका पार्टनरने मला टार्गेट केलेला आहे. एका महिलेच्या सांगण्यावरून मला निलंबित केलं गेलं. माझ्यावरती होणारा अन्याय मी जनतेच्या समोर मांडत असून मला न्याय मिळावा असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. मला निलंबित करण्यासाठी कोणत्या अधिकाऱ्याला कोणी कॉल केले त्या सगळ्याचे कॉल डिटेल्स तपासा. या लोकांनी माझ्या कुटुंबियांना त्रास देऊ नये. माझ्याकडे बरेच पुरावे आहेत, ते जनतेसाठी मी वेळप्रसंगी सादर करणार आहे असंही ranjit kasle यांनी सांगितलं होतं.
एकीकडे कासलेंवर निलंबनाची कारवाई झाली तर तिकडे गिरी आणि चालक भाग्यवंत यांची चौकशी केजचे सहाय्यक अधीक्षक कमलेश मीना यांच्याकडे सुरू होती. त्याचा अहवाल प्राप्त होताच बुधवारी या दोघांचं सुद्धा निलंबन करण्यात आलं. ज्यावेळी ranjit kasle यांनी त्या आरोपीला परस्पर आपल्या खासगी वाहनातून गुजरातमध्ये नेलं त्यावेळी त्यांच्यासोबतचे भाग्यवंत हे सुट्टीवर होते, पण तरी सुद्धा त्यांची पोस्टिंग तिथे होती. तर वाहन चालक गिरी हे सुद्धा एका ठिकाणी पोलीस युनिफॉर्ममध्ये मीटिंगमध्ये बसल्याचं दिसून आलं. असे सगळे पुरावे पाहून आणि त्यांची सखोल चौकशी करून navneet kanwat यांनी गिरी आणि भाग्यवंत यांना आता निलंबित केलेलं आहे. गिरी आणि भाग्यवंत यांच्यासोबत सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास गात यांची सुद्धा आता चौकशी झालेली आहे. त्याचा सुद्धा कसुरी अहवाल पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे पाठवलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आता कारवाईची टांगती तलवार आहे. navneet kanwat यांनी याआधीच पोलीस ठाण्यातील कर्मचारी दोषी आढळला तर ठाणेदाराला जबाबदार धरून कारवाई करणार असे आदेश दिलेले होते आणि त्यामुळे आता देविदास गात यांच्यावरचे गंभीर आरोप जर सिद्ध झाले तर आयजी हे गात यांच्यावर सुद्धा कारवाई करतात की त्यांना पाठीशी घालतात याकडे लक्ष लागलेलं आहे. काही दिवसांपूर्वी निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये बीडमधील नेत्यांची आणि काही उच्चपदस्थ पोलीस अधिकाऱ्यांची नावं घेऊन गोंधळ माजवून दिलेला होता. त्यामध्ये विधानसभेवेळी बीड परळी भागामध्ये कशा पैशांच्या पेट्या येत होत्या, गाड्या कशा पद्धतीने पेटवल्या जात होत्या, कशी दहशत होती असे कित्येक आरोप कासलेंनी त्यांच्या व्हिडिओमध्ये केले होते. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीवेळी परळी मतदारसंघात जो गोंधळ झालेला होता त्याचे वेगवेगळ्या केंद्रांवरील वादग्रस्त व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेले होते. या प्रकरणामध्ये आता अडीच महिन्यानंतर मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल झाला, पण त्यावेळी पडद्यामागे नेमकं काय काय घडलं होतं याबाबत पोलीस अधिकारी ranjit kasle यांनी त्यांच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. या व्हिडिओमध्ये कासले असं म्हणतात की विधानसभा निवडणुकीवेळी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या पैसे आणणाऱ्या अनेक गाड्या मी पकडलेल्या होत्या. त्यात निवडणुकीवेळी परळी या ठिकाणी माझा बंदोबस्त लावण्यात आला होता. त्या दिवशी रात्री त्यांच्या पेट्या येणार होत्या. आम्ही रात्रीच्या वेळी बंदोबस्ताला पोहोचलो, पण अचानक मला असं सांगण्यात आलं की तुमची ड्युटी कॅन्सल केली आहे, तुम्ही रिझर्व्ह असणार आहात. त्यावरती मी त्यांना विचारलं की आपण बंदोबस्तासाठी अगदी बाहेरून पोलिसांचा एवढा मोठा फौजफाटा मागवलाय तरी सुद्धा तुम्ही मला का पाठवताय? त्यावरती त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं. त्यांनी अचानक माझी बदली केली, कारण त्यांना माहिती मिळालेली होती की ranjit kasle ट्रॅफिकला आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या काही गाड्या पकडल्या, पण आमच्या पी आयने आम्हाला काहीही कसल्याही पद्धतीची कारवाई करू दिली नाही. त्यानंतर त्याच दिवशी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन खात्यातून माझ्या खात्यामध्ये दहा लाख रुपये जमा झाले. ते का आले याचा शोध आता लावायचा आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी आदेश द्यावेत असं आवाहन सुद्धा ranjit kasle यांनी त्यांच्या व्हिडिओमधून केलेलं होतं.
पण त्याकडे फारसं लक्ष न देता आता कासलेंसोबत असलेल्या इतर दोन अधिकाऱ्यांचं सुद्धा निलंबन झालेलं आहे. पण मंडळी, navneet kanwat एका बाजूला बीडमध्ये कायदा सुव्यवस्था आणण्यासाठी पोलिसांना विना आडनावाच्या नेमप्लेट देत आहेत, पोलिसांमध्ये शिस्त कशी निर्माण होईल यासाठी प्रयत्न करतायत, पण जेलमध्ये कराड आणि गीते यांच्यामध्ये हाणामारी होणं, अशा या पद्धतीने पोलिसांचं निलंबन होणं, त्यामुळे आता बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय असं म्हणत बीड पोलिसांच्या अकार्यक्षमतेवरती प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता या सगळ्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.